काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
अ, दादा, काय सांगाल, उमेदवारी सबमिट झालेली आहे आणि कशी आता आपल्या प्रभागाची रणनीती असेल?
आज प्रभाग क्रमांक एक मधून आमचं नामनिर्देशनाची छाननी झाली. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ मध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून पूजा प्रेमचंद तायडे आणि एक ब मध्ये मी स्वतः गिरीश सुरेश महाजन यांची उमेदवारी आज निश्चित झालेली आहे. आणि येणाऱ्या काळात या प्रभागाचा विकास सर्वांगीण आणि सुंदर प्रभाग कसा करता येईल याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. मागील चार वर्षात माननीय नामदार श्री संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून आम्ही या प्रभागातले रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, ओपन स्पेस असतील, यामध्ये पेवर ब्लॉक लावणे किंवा विविध कामे करणे या पद्धतीने आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आणि माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. मी नागरिकांना आपल्याद्वारे एवढंच सांगू इच्छितो की भविष्यातही या प्रभागात माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नातून, यांच्या माध्यमातून आम्ही कुठेही निधीची कमतरता पडू देणार नाही. मला माहिती आहे अजून माझ्या प्रभागात बऱ्याच ठिकाणी कामं बाकी आहेत, त्यासाठीच मी जनतेचा कौल घेण्यासाठी, आज जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी आता निश्चितच येत आहे. माझ्याबरोबरच्या उमेदवार सौ पूजा प्रेमचंद तायडे ह्याही माझ्याबरोबर आहेत. माझी जनतेला एकच इच्छा आहे, जनतेला एकच मागणं आहे की आम्हा दोघांना भारतीय जनता पार्टीसाठी आणि माननीय सौ रजनीताई संजय सावकारे यांना नगराध्यक्षपदासाठी आपण जास्तीत जास्त आणि बहुमताने निवडून द्यावं हीच विनंती.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्यांच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.